आम्ही सकाळीच तयार करून सकाळी सकाळी सहा वाजता घरून निघालो आणि आता इथं आम्ही पावणे सातला पोहोचलो आहे. आता रेल्वे स्टेशन पोहोचलो आम्ही. आता तिकीट वगैरे काढून घेतो लोणावळा जाण्यासाठी. तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं सर्वांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला पाहायला भेटलं असेल का सकाळ सकाळी डायरेक्ट रेल्वे स्टेशनचं दर्शन दिलं. तर मित्रांनो टॉपिक असा आहे का मी माझ्या कंपनीत गेलो आणि तिथं माझे सर मला म्हणले की तुमचे डोळे जर असे पिवळसर वाटत आहेत तर तुम्ही थोडं ट्रीटमेंट करा. तर तसं मला तर काही वाटत नाही आहे, पण शंका दूर करावी म्हणून आता आम्ही चाललो लोणावळा.
औषध घेण्यासाठी.
आता आम्ही प्लॅटफॉर्म नंबर दोनवर पोहोचलेलो आहे. आमची गाडी सात वाजून वीस मिनिटाची गाडी आहे. तर वाघाची वाघीण संगच आहे. मी म्हणलं मी जाऊन येतो एकटा, तर वाघीण म्हणले नाही मी पण संग येते.
संगच पाहिजे ना वाघीण.
तर मग वाघीणला पण संग घेतलं. तर आता रेल्वेची वाट बघतोय आम्ही इथं. सात वीसचा टाईम आहे, बघू किती वाजता येते तर. आणि आम्हाला नऊच्या आत तिथं लोणावळ्याला पोहोचायचं आहे.
हम्म.
काय खायसाठी घेतलं का तुला?
वाघानं नाही खाल्लं तर वाघीण कुठून खाणार?
वाघानं खाल्लं नाही तर वाघीने खाणार आहे म्हणते. तुला काहीतरी घेऊन देतो पार्सल. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ते कोण्या ठिकाणी औषध भेटतं.
नंतरच्या नंतर.
तर तसं तुम्हाला सांगतो, मला त्रास काहीच नाही आहे, मला असं जाणवत पण नाही आहे.
फक्त असं
पण कसं त्याचे एक लक्षण दिसते मला फक्त. मला आहे ना जो जेवणाचा आपण तडका मारतो ना, फोडणी म्हणतात त्याला, त्याचा थोडा वास जरा मला वेगळा येतोय. तर ती एक शंका आहे मला. तर ती शंका दूर करण्यासाठी तिथं चाललो. आणि तिथले जे औषध आहे ते पूर्ण आयुर्वेदिक आहे. त्या औषधाचे रिझल्ट खूप छान आहेत मित्रांनो. मी माझ्या बारक्या मुलाला पण घेऊन गेलो होतो, मिसेसला पण घेऊन गेलो होतो आणि गावातल्या बऱ्याच लोकांना पण आम्ही सांगितलं होतं.
लगे आराम पडतो.
तर चला म्हटलं आपल्या जवळच आहे. आता मी जिथून निघलो ना महाळुंग्यावरून, तर महाळुंग्यावरून तळेगाव वीस किलोमीटर आणि इथून लोणावळा वीस किलोमीटर, म्हणजे टोटल चाळीस किलोमीटर रनिंग आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला पाहायला भेटणार तिथं. हे बघ गाडी किती लंबी आहे, बरीच लांब आहे गाडी इथं.
जर बसून
अर्धा तास झाला मित्रांनो आम्हाला इथं थांबून. सात वाजून पंधरा मिनिटाची गाडी आहे, पाच मिनिटं बाकी आहे.
Complete.
May I have your attention, please? Train number nine nine eight zero eight from.
ही बघा आमची गाडी आली. चला आता आम्ही बसतो या गाडीमध्ये. ही गाडी फक्त लोणावळ्यापर्यंत आहे मित्रांनो. आता आमची गाडी निघलेली आहे. गाडी दहा मिनिटं लेट आलेली आहे. आपण आठ वाजेपर्यंत पोहोचणार तिथं, आठ वाजेपर्यंत पोहोचणार आपण.
मित्रांनो, आता आमचं शेवटचं स्टेशन बाकी आहे यायचं लोणावळा. पाच मिनिटात आम्ही आता तिथं पोहोचणार आहे. आता आम्ही लोणावळा स्टेशनला पोहोचलेलो आहे.
हा.
गाडी तळेगावहून इथे यायला आम्हाला अर्धा तास वेळ लागला. समोर तो दादरा आहे, तिकडनं जाऊ आपण. गाडी थोडी लेट झाली बरं का, वीस मिनिट लेट झाली गाडी.
चलता येईल का मला?
वा वा.
आहेच.
तळेगाव मार्गे आल्यावर मित्रांनो डाव्या साईडला ते ठिकाण आहे, तळेगाववरनं आल्यावर ना.
हा हा
आता आम्ही तिथं पोहोचायला आम्हाला एक पाच मिनिटाचा वेळ लागणार.
हो, गर्दी पण भरपूर आहे ना मग.
तुफान गर्दी बाबा.
आता
येऊन चल ना, ये इकडनं. जमल ना याच्यावरून?
काय माहित.
चल, व्यवस्थित पकड, फक्त व्यवस्थित पकड, व्यवस्थित पकड. घाबरली वरते बघ. प्रत्येक गोष्टी प्रॅक्टिस असली पाहिजे माणसाने. हम्म नको घाबरू, पडत नाही माझ्या जेवण बनवले एकदम सेफ्टीमध्ये असते ते. चल, लय डेंजरस आहे बाबा तू. हा रस्ता सरळ सरळ आहे पण. हा
सरळ सरळ आहे. हे काय हेच आहे.
हे काय इथं समोर.
बोला.
मित्रांनो, तिथून आता मी औषध आणलेली आहे आणि आता थोडं नाश्ता करलो, इथं बसलो आम्ही. सकाळी काही ना थंडी लागली म्हणून. चहा पण नाही पिलं कधी. चहा पण मागू का? नाश्ता करून आता आम्ही लगेच स्टेशनला निघू आज.
आता भीती वाटते काय तुला?
हा.
हा, हे बघ. हा,
कधी बसलोच नाही याच्यात, लिफ्ट पाहिलीच नाही.
कसं भारी आहे की नाही?
मस्त सिस्टीम आहे, पाय दुखायचं कामच नाही.
हा, पाहिलं कसं कामच नाही. आपण मोठं घर बांधले कसंच बसू करायला चालेल ना.
बापा रे, वा वा.
आता आम्ही रेल्वे स्टेशन वापस आलेलो आहे. आमची दहा वाजताची गाडी आहे, प्लॅटफॉर्म नंबर तीनवर लागणार आहे.
लेट झाली गाडी. हम्म.
गाडीचं टायमिंग दहा वाजता सांगितलेलं आहे, पण काय माहिती लेट होती काय तर. आली बघा आमची गाडी साडेनऊ वाजता झाली.
आपलं कोरडा.
आमची गाडी नऊ चाळीसला प्लॅटफॉर्मला लागलेली आहे आणि आता इथून दहा वाजता निघणार आहे. तर गाडी वेळेतच आली, आता वेळेतच निघणार आहे. आणि इथून साधारणतः एक चाळीस मिनिटं रस्ता आहे आमचा तळेगाव पोहोचण्याचा.
साडेदहाच वाजता.
हा साडे पावणे अकरा वाजता. चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही अकरा वाजता तळेगाव स्टेशनला पोहोचलोय आणि खूप छान प्रवास झाला आमचा. तर आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.